छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अवमानकारक विधान केलेल्या तसंच इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना धमकी देणाऱ्या नागपूरमधील प्रशांत कोरटकरला अटक होत नसल्याच्या निषेधार्थ Kolhapur आतील शिवप्रेमी कार्यकर्ते आणि इंडिया आघाडीतील कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्र्यांना रोखण्याचा इशारा दिला होता. या पार्श्वभूमीवर आज सकाळपासून पोलिसांनी संबंधितांची धरपकड सुरू केली. दिवसभरात जुना राजवाडा आणि शाहूपुरी पोलिसांनी चाळीस ते पन्नास जणांना ताब्यात घेतलं. तसंच मुख्यमंत्री ज्या रस्त्यावरून जाणार होते तिथं कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. सायंकाळपर्यंत पोलिसांकडून डोळ्यात तेल घालून आंदोलन करणाऱ्यांना उचललं जात होतं. नागपूरच्या प्रशांत कोरटकरनं छत्रपती शिवाजी महाराज आणि मराठा समाजाविषयी अनुद्गार काढले होते. तसंच इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना धमकी दिली होती. या प्रकरणी Kolhapur आणि नागपूर पोलिसात कोरटकर विरोधात गुन्हा दाखल झालाय. तरीही कोरटकरला अटक होत नसल्यानं Kolhapur आतील इंडिया आघाडीनं आज गनिमी काव्यानं मुख्यमंत्र्यांचा ताफा अडवून त्यांना जाब विचारण्याचा निर्णय जाहीर केला होता. आंदोलनाच्या या इशाऱ्यामुळे Kolhapur पोलीस दल बुधवारपासूनच अलर्ट मोडवर होतं. आज सकाळपासूनच आंदोलनाचा इशारा दिलेल्या कार्यकर्त्यांच्या घराबाहेर पोलीस पथकं आली. Vijay Devane, Harshal Surve, Vasantrao Mulik, Sambhaji Jagdale, R K Powar, comrade Chandrakant Yadav, Ravindra Jadhav, Pravin Patil, Shubham Shirhatti यांना जुना राजवाडा पोलिसांनी ताब्यात घेतलं. तर कॉम्रेड सतीशचंद्र कांबळे, दिलीप पवार यांच्यासह सहा जणांना शाहूपुरी पोलिसांनी ताब्यात घेतलं. या सर्वांना आज दिवसभर कागलमध्ये ठेवलं होतं. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या Kolhapur दौऱ्यासाठी पोलीस यंत्रणेनं प्रचंड तयारी केली होती. दुपारी तीन वाजल्यापासूनच खानविलकर पेट्रोल पंपाजवळच पोलिसांनी एक प्रकारे नाकाबंदी केली होती. संशयित आंदोलकांना पोलीस ताबडतोब ताब्यात घेत होते. सायंकाळी दोन तासात पोलिसांनी वीस ते पंचवीस जणांना ताब्यात घेतलंय. मुख्यमंत्र्यांचा ताफा ज्या मार्गावरून जाणार होता त्या प्रत्येक रस्त्यावर पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त तैनात होता. एखादा जरी माणूस संशयास्पद वाटला तर पोलीस लगेच अडवून त्याला ताब्यात घेत होते. सायंकाळी साडेपाचच्या सुमारास माजी नगरसेवक अर्जुन माने खानविलकर पेट्रोल पंप चौकात आल्यावर पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं आणि अक्षरशः त्यांना फरफटत नेलं.